मंचावर उपस्थित उपमुख्यमंत्री आणि जे मुख्यमंत्री म्हणून अनेक वेळा या बीड जिल्ह्यामध्ये आले, ज्यांच्याशिवाय एकही आमचा कार्यक्रम गोपीनाथ गडाचा कधीच झाला नाही, ते आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आमच्या या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले, आता गृहमंत्री राहिलेले आणि उपमुख्यमंत्री असलेले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस. पालकमंत्री म्हणून मी जेव्हा काम करत होते तेव्हा शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानला. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जे सरकार आम्ही चालवलं त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही कुठलं काम केलं असेल तर दुष्काळ निवारणासाठी जलयुक्त शिवारचं काम केलेलं आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्याचं काम झालं. या जिल्ह्यामध्ये, दुष्काळी जिल्ह्यामध्ये विमा शेतकऱ्यांना अक्षरशः एवढी परिस्थिती वाईट असताना विमा शेतकऱ्याला एवढा मोठ्या प्रमाणात व्यवस्थित राबवला गेला की प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते पुरस्कार आपल्या जिल्ह्याला मिळाला. इतका चांगला शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसा जाण्याचं काम.